खंडाळा घाटामधील एक्सप्रेस वेवरती मोठी दुर्घटना घडली आहे. मंगळवारी तीन फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावरती आडोशी बोगद्याजवळ एक केमिकल टँकर पलटी झाला. या टँकरमधून ज्वालाग्रही गॅसची गळती सुरू असून परिसरामध्ये या घटनेमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि याची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस महामार्ग सुरक्षा पथक आणि आपत्कालीन यंत्रणा युद्ध पातळीवरती मदत कार्य करत आहेत. वाहन चालकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने मुंबईकडे जाणारा मार्ग तात्पुरता बंद करण्यात आला असून याचा परिणाम म्हणून मुंबई आणि पुणे या दोनही दिशांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की आज एक्सप्रेस वेवरील प्रवास शक्यतो टाळावा आणि पर्यायी मार्गाचा वापर करावा.
एक्सप्रेसवेला आड आडोशी बोगदा या ठिकाणी प्रोपेलिन गॅसचा जो टँकर पलटी झालेला आहे, तर त्या अनुषंगानं त्यातून गॅसेसचं लीक लिकेजचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याकरता मुंबई लेन पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी झालेली आहे. तर पुणा लेनची जी बाजू आहे ते पूर्ण खालापूर टोल प्लाझा इथंपर्यंत वाहतूक कोंडी गेलेली आहे आणि मुंबई जी पुण्याची बाजू आहे तर ती पूर्णपणे दहा ते बारा किलोमीटर लांब गेलेली आहे वाहतूक कोंडी. तर ह्या याकरता मी सर्वांना आवाहन करतोय की या ठिकाणी हे गॅस लिकेजचं प्रमाण कमी होऊन त्याचं पूर्ण समस्या म्हणजे निघण्या पूर्ण दुरुस्त होण्यापर्यंत आपल्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. याकरता मुंबईला जाणारी जी पुण्याहून जी वाहतूक आहे ती जर ताम्हिणी घाट मार्गे जर मुंबई आणि त्यासोबत इकडून कर्जत मार्गे थोडक्यात जर मुंबईला ठाणेकडे जर वाहतूक चालू केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि शक्यतो या ठिकाणी वाहतूक कोंडी आणखी थोडे तास चालण्याची शक्यता आहे. स N D R F team आणि त्यानंतर इथं जे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी टीम आणि त्यासोबत B P C L team, हे तिन्ही टीम या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्याकडनं शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. लवकरात लवकर याचं समस्या सुटू शकेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.